पुण्यातील येरवड्यामध्ये जे ते येरवडा पोलीस स्टेशनच्या समोर शिवसेना उबाठाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये मशाल जाळून जे ते आंदोलन सुरू केलेलं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने संपूर्ण देशभरामध्ये पबमुळे जे आहे ते ऍक्सिडेंट झालेला पाहायला मिळाला. दारू पिऊन अल्पवयीन युवक जो आहे तो गाडी चालवत होता आणि त्याच्याकडून जी हत्या झाली, दोन जणांची हत्याकांड घडलं, त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये जे आहे तो आक्रोश व्यक्त केला जातोय आणि त्याच्यामुळे जे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते छेडलेलं पाहायला मिळते. आपल्यासोबत शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत, त्यांच्या वतीने आंदोलन केलं जात आहे. नेमकं काय कारण आहे अशा प्रकारे जे ते आंदोलन केलं जात आहे आपल्या वतीने?
या ठिकाणी आमचा मशाल मोर्चा सुरू होतोय. या ठिकाणावरून मशाल मोर्चा हा पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. त्या ठिकाणी आम्ही आमच्या म्हणणं मांडणार आहे. जे पब संस्कृती पुण्यामध्ये फोपवली आहे ती थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. येन केन प्रकारे आम्ही तो तोडफोड करू, पण ही पब संस्कृती पुण्यातली आम्ही बंद करूनच दाखवू. हा आता त्वरित आमचा मशाल मोर्चा पोलीस स्टेशनवर धडकतोय. तुम्ही यातनं आमच्या बरोबर सामील व्हावं.
आपली काय भूमिका आहे अशा प्रकार घडल्यामुळे?
आमची भूमिका हेच आहे, पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे आणि त्या अशा माहेरघरामध्ये असे काही उद्योग होणार असतील त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना स्टाईलनी त्यांना आम्ही उत्तर देणार आहोत. आता पोलीस प्रशासनाला आम्ही मशाल मोर्चाच्या माध्यमातून त्यांना आम्ही एक निवेदन देणार आहे आणि भविष्यामध्ये हे जर क्लब बंद झाले नाही तर ते आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलनी फोडणार आहोत.
पोलिसांवर पोलिसांवर आक्षेप घेतला जातोय, पोलिसांच्या भूमिकेवरती आक्षेप घेतला जातोय, पोलिसांची कारवाई जी आहे ती चुकीची म्हणली जाते, नेमकं काय त्याबद्दल?
पोलिसांनी जे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते ते गुन्हे पोलिसांनी दाखल केले नाहीयेत. या ठिकाणी पब संस्कृती रात्रभर चालू असते, परंतु पोलीस का या ठिकाणी डोळे झाकून बघते, डोळे बंद करून ते आंधळ्याचा फोन करते. म्हणून आम्ही सांगतो या ठिकाणी पब संस्कृती बंद झाली पाहिजे. कल्याणी नगर, विमान नगर या कोरेगाव सारख्या ठिकाणी या ठिकाणी पब संस्कृती आहे ती त्वरित बंद करावी, यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
अरे महिला पण महिला पण या मोर्चामध्ये महिला पण सहभागी झालेत. महिला म्हणून महिला महिला म्हणून काय वाटतं की अशा प्रकारे पुण्यामध्ये घडतात, आपल्या घरामध्ये मुलं असतात, इतरांची जी धनाढ्यांची मुलं जी आहेत त्यांना वेगळा नाही, आपल्या गरीबाला वेगळा नाही, असे एक माहोल तयार झाला.
पुणे हे संस्कृतीचं, शिक्षणाचं, विद्येचं माहेरघर आहे आणि सध्या पुण्याची ओळख ड्रग्स अशी झालेली आहे. एक न्याय सामान्याला आणि एक न्याय धनदांडग्यांना ही पुण्याची संस्कृती नाहीये. त्यामुळे हे सगळं थांबलं पाहिजे. कुठेतरी गृहमंत्र्यांनी, महाराष्ट्र राज्याने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. पेग, ड्रग्ज ही पुण्याची संस्कृती नाहीये.
उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काल पुण्यामध्ये आले होते. ते म्हणतायत की पालकांनो आपल्या मुलांकडे लक्ष द्या.
मुळामध्ये पालकांनी लक्ष देण्यापेक्षा ते राज्याचं पालकत्व ज्या गृहमंत्र्यांकडे आहे त्यांनी आधी राज्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ते महत्वाचं आहे. बाळाचा बाप पकडला गेला पण बाळाचे आजोबा कोण आहे ते पाहणं गरजेचं आहे.
तर आपण जर पाहिलं तर हा मोर्चा जो आहे तो येरवडा पोलीस स्टेशनमध्ये स्थानकामध्ये सध्या आलेला आहे आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो आक्रोश केला जातोय आणि या आक्रोशाचा परिणाम जो आहे तो या पोलिसांवर कितपत होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अवघ्या काही अंतरावरती असणाऱ्या या येरवडा पोलीस स्टेशनच्या बाहेर जो आहे तो हा सगळा मोर्चा आलेला आहे आणि यामुळे पोलिसांना जागे व्हा अशा प्रकारचा संदेश जो आहे तो या सगळ्याच्या माध्यमातून या शिवसैनिकांनी दिलेला सध्या पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.